श्रोते हो, आपण ऐकत आहात आकाशवाणी MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची अस्मिता वाहिनी, तसंच AIR Marathi ही DTH उपग्रह वाहिनी आणि आकाशवाणी सिंधुदुर्ग नगरी केंद्राचं प्रसारण. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आकाशवाणी MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी. रात्रीचे 8:05 होत आहेत. प्रसारित करत आहोत मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी MUMBAI. अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकसित भारत रोजगार आणि आजीविका हमी योजना ग्रामीण विधेयक लोकसभेत सादर. 125 दिवसांच्या रोजगार हमीची तरतूद. येत्या 5 वर्षात जॉर्डनबरोबरचा द्विपक्षीय व्यापार 5 अब्ज डॉलर करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं उद्दिष्ट. जॉर्डन दौरा आटोपून प्रधानमंत्री इथियोपियात दाखल. नॅशनल हेराल्ड प्रकरणी CONGRESS नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्याविरुद्ध दाखल केलेल्या आरोपपत्राची दखल घ्यायला दिल्लीतल्या न्यायालयाचा नकार. फुटबॉलपटू मेस्सीच्या दौऱ्यात झालेल्या गोंधळ प्रकरणी पश्चिम बंगालचे क्रीडा मंत्री अरुप बिश्वास यांचा राजीनामा. आणि 19 वर्षाखालच्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेतल्या सामन्यात भारताचा मलेशियावर 315 धावांनी विजय. विकसित भारत रोजगार आणि आजीविका हमी योजना ग्रामीण विधेयक 2025 अर्थात विकसित भारत जी राम जी विधेयक आज लोकसभेत मांडण्यात आलं. हे विधेयक 20 वर्षांपासून चालत आलेल्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा 2005 अर्थात मनरेगाची जागा घेईल. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
विद्यमान मनरेगात 100 दिवसांच्या रोजगाराची हमी दिली आहे. प्रस्तावित विधेयकात 125 दिवसांच्या कामाची हमी प्रस्तावित आहे. पेरणी किंवा कापणीच्या हंगामात एकंदर 60 दिवसांचा कालावधी अधिसूचित करायचा अधिकार राज्यांना दिला आहे. या दरम्यान मनरेगाचं काम थांबवलं जाईल, जेणेकरून शेतीतल्या कामांना मजुरांची कमतरता भासणार नाही. पूर्वी या योजनेचा संपूर्ण निधी केंद्र सरकार द्यायचं. आता मोठ्या राज्यात 60% निधी केंद्राचा आणि उर्वरित 40% वाटा हा राज्यांचा असेल. ईशान्येकडची आणि हिमालयातल्या राज्यांमध्ये केंद्राचा वाटा 90 टक्क्यांपर्यंत वाढेल. याविषयी कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान म्हणाले.
हर गरीब को भरपूर रोजगार मिले, उसकी गरिमा को सम्मान हो, दिव्यांग, बुजुर्ग और महिला, अनुसूचित जाति, जनजाति, उनको और प्रोटेक्शन दिया जाए, इसके लिए ये बिल लेके आए हैं। 125 दिन की गारंटी है, गारंटी ये कहीं पर कमजोर नहीं हुई, उस गारंटी को हम पूरा करेंगे, गांव का संपूर्ण विकास भी करेंगे और कृषि और मजदूरी दोनों में संतुलन स्थापित करने का काम करेंगे। इसलिए ये पूरा बिल महात्मा गांधी जी की भावनाओं के अनुरूप है, रामराज की स्थापना के लिए है।
या मूळ योजनेतून महात्मा गांधींचं नाव काढून टाकल्याचा मुद्दा उपस्थित करत CONGRESS, द्रमुक आणि तृणमूल CONGRESS च्या खासदारांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी सुरू केली आणि हे विधेयक मागे घ्यायची मागणी केली. याविषयी खासदार प्रियंका गांधी म्हणाल्या,
बिना चर्चा के, बिना इस सदन की सलाह लिए इस तरह से जल्दी जल्दी में विधेयक को पास नहीं होना चाहिए। ये विधेयक वापस लिया जाना चाहिए। इसके बदले में सरकार को एक नया विधेयक पेश करना चाहिए। महात्मा गांधी जी मेरे परिवार के नहीं थे, लेकिन मेरे परिवार जैसे ही हैं और इस पूरे देश की यही भावना है कि गहन जांच पड़ताल और व्यापक चर्चा के लिए इसे कम से कम स्थायी समिति के पास भेजा जाना चाहिए।
विरोधकांचा गोंधळ सुरू राहिल्यानं सभापतींनी काही काळ कामकाज तहकूब केलं होतं.
विकसित भारत शिक्षा अधिष्ठान विधेयक 2025 संयुक्त संसदीय समितीकडे पाठवायचा प्रस्ताव लोकसभेनं आज मंजूर केला. या विधेयकामुळे शैक्षणिक संस्थांची स्वायत्तता, मानांकन, दर्जा, संशोधन यासारख्या गोष्टी मजबूत होतील. तसंच विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रियांच्या आधारे शैक्षणिक संस्थांचं मानांकन ठरवलं जाईल, असं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान म्हणाले. या संस्थांच्या निर्णय प्रक्रियेत उद्योगांचाही सहभाग असेल, अशी माहिती त्यांनी दिली. कायदा रद्द करणं आणि दुरुस्ती विधेयकही लोकसभेनं मंजूर केलं. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सबका बीमा सबकी रक्षा विमा कायदे सुधारणा विधेयक 2025 लोकसभेत मांडलं. यामुळं विमा कंपन्यांमधली थेट परदेशी गुंतवणूक वाढेल, नियमन अधिक चांगलं होईल, कामकाजात पारदर्शकता वाढेल, असं त्या म्हणाल्या. द्रमुक आणि तृणमूल CONGRESSच्या खासदारांनी या विधेयकातल्या परदेशी गुंतवणूक 100 टक्क्यांपर्यंत वाढवण्याच्या प्रस्तावाला विरोध केला. राज्यसभेनं आज पुरवणी मागण्यांवर चर्चा पूर्ण केली. तसंच निवडणूक सुधारणांवरच्या चर्चेचाही सभागृहात समारोप झाला. कोणताही पात्र मतदार मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नये आणि कोणत्याही अपात्र मतदाराचा समावेश याद्यांमध्ये असू नये, असं भारताची राज्यघटना सांगते, असं प्रतिपादन सभागृह नेते JP Nadda यांनी या चर्चेदरम्यान केलं. विशेष सखोल पुनरीक्षण प्रक्रिया राबवणं हे निवडणूक आयोगाच्या अधिकार क्षेत्रात येतं, याचा पुनरुच्चार त्यांनी केला आणि निवडणूक आयोगाच्या कामाचं कौतुक केलं. मतदार याद्यांच्या विशेष सखोल पुनरीक्षणाचा उद्देश हा फूट पाडणं, महत्त्वाच्या मुद्द्यांपासून लक्ष विचलित करणं हा असल्याचा आरोप तृणमूल CONGRESSचे डेरेक ओब्रायन यांनी केला. येत्या 5 वर्षात जॉर्डनबरोबरचा द्विपक्षीय व्यापार 5 अब्ज डॉलर करण्याचं उद्दिष्ट प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ठेवलं आहे. सध्या हा व्यापार सुमारे 2.25 अब्ज डॉलर आहे. प्रधानमंत्री मोदी यांनी राजे अब्दुल्ला द्वितीय यांच्याशी जॉर्डनची राजधानी अम्मान इथं द्विपक्षीय चर्चा केली, तसंच उद्योजकांचीही भेट घेतली.
भारत और जॉर्डन के संबंध ऐसे हैं जहां ऐतिहासिक विश्वास और भविष्य के आर्थिक अवसर एक साथ मिलते हैं. कल his majesty के साथ मेरी बातचीत का सार भी यही था. ज्योग्राफी को अपॉर्चुनिटी में और अपॉर्चुनिटी को ग्रोथ में कैसे बदला जाए, इस पर हमने विस्तार से चर्चा की.
या दौऱ्यात एकंदर 5 सामंजस्य करार झाले. त्यात पेट्रा आणि वेरूळ यांच्यात सांस्कृतिक देवाणघेवाण, पर्यटन विकासाच्या संदर्भातल्या करारांचा समावेश आहे. याशिवाय नवीकरणीय ऊर्जा, जलसंपदा या क्षेत्रातल्या करारांचाही समावेश आहे. जॉर्डनचा दौरा आटोपून प्रधानमंत्री संध्याकाळी इथिओपियाला पोहोचले. आदिस अबाबा विमानतळावर इथिओपियाचे प्रधानमंत्री डॉक्टर अबिय अहमद अली यांनी त्यांचं स्वागत केलं. इथिओपियानंतर प्रधानमंत्री ओमानला भेट देणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नॅशनल हेराल्ड प्रकरणी CONGRESS नेते राहुल गांधी, सोनिया गांधी आणि इतर 5 जणांविरुद्ध ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं दाखल केलेल्या आरोपपत्राची दखल घ्यायला दिल्लीच्या एका न्यायालयानं आज नकार दिला. राऊज अव्हेन्यू न्यायालयातले विशेष न्यायाधीश विलास गोगणे यांनी हा निकाल दिला. मात्र कायद्याला धरून तपास सुरू ठेवायचा हक्क ईडीला आहे, असंही त्यांनी सांगितलं. आरोपपत्राची दखल घ्यायला नकार देण्याच्या या निर्णयाविरोधात अर्ज दाखल करणार असल्याचं ईडीनं म्हटलं आहे. मथुरा इथं यमुना द्रुतगती महामार्गावर आज पहाटे झालेल्या अपघातात 13 जण ठार झाले, तर 70पेक्षा जास्त जण जखमी झाले. दाट धुक्यामुळे किमान 7 बस आणि अनेक छोट्या गाड्या एकमेकांवर धडकल्या. या अपघाताबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. प्रधानमंत्र्यांनी मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 2 लाख आणि जखमींना प्रत्येकी 50,000 रुपये देण्याची घोषणा केली आहे. पश्चिम बंगालचे क्रीडा मंत्री अरूप बिश्वास यांनी दिलेला राजीनामा मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी स्वीकारला आहे. प्रसिद्ध फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी याच्या उपस्थितीतल्या कार्यक्रमात झालेल्या गैरव्यवस्थापनामुळे क्रीडामंत्री बिस्वास यांनी राजीनामा दिला. हे खातं आता ममता बॅनर्जी यांच्याकडे असेल. बिश्वास हे ऊर्जामंत्री म्हणून मंत्रिमंडळात कायम राहतील. या प्रकरणी पश्चिम बंगाल सरकारनं पोलीस महासंचालक आणि सॉल्ट लेक स्टेडियमचे मुख्य कार्यकारी अधिकारी या दोघांना कारणं दाखवा नोटीस बजावली. तसंच बिधाननगरचे पोलीस उपायुक्त अनिश सरकार यांना निलंबित केलं आहे. गोवा नाईट क्लब आग प्रकरणी या क्लबचे मालक लुथरा बंधूंना आज थायलंडमधून भारतात परत आणण्यात आलं. दिल्ली विमानतळावरून त्यांना गोवा पोलिसांनी ताब्यात घेतलं.
ऑस्ट्रेलियात सिडनी इथं बॉन्डाय बीचवर हल्ला करणाऱ्या दोन हल्लेखोरांपैकी एक 50 वर्षांचा साजिद अक्रम हा भारताचा नागरिक असून तो हैदराबादचा रहिवासी असल्याची माहिती तेलंगण पोलिसांनी दिली आहे. पोलिसांच्या गोळीबारात तो ठार झाला होता. 27 वर्षांपूर्वी त्यानं ऑस्ट्रेलियाला स्थलांतर केलं असलं तरी त्याच्याकडे भारताचं पारपत्र होतं, असं तेलंगणच्या पोलीस महासंचालकांच्या कार्यालयानं निवेदनात म्हटलं आहे. 19 वर्षांखालच्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज दुबईत झालेल्या सामन्यात भारतानं मलेशियावर 315 धावांनी विजय मिळवला. मलेशियानं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केल्यावर भारतानं निर्धारित 50 षटकात 7 गडी गमावून 408 धावा केल्या. त्यात अभिज्ञान कुंडूच्या द्विशतकी खेळीचा मोलाचा वाटा आहे. त्यानं नाबाद 209 धावा केल्या. त्यात 17 चौकार आणि 9 षटकारांचा समावेश होता. वेदांत द्विवेदीनं 90 तर वैभव सूर्यवंशीनं 50 धावांचं योगदान दिलं. मलेशियाच्या मुहम्मद अक्रमनं 5 गडी बाद केले. भारताच्या कठीण आव्हानापुढं मलेशियाची फलंदाजी पूर्णपणे ढासळली. 32 षटकं आणि एका चेंडूत त्यांचा संघ 93 धावात गारद झाला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकसित भारत रोजगार आणि आजीविका हमी योजना ग्रामीण विधेयक लोकसभेत सादर. 125 दिवसांच्या रोजगार हमीची तरतूद. येत्या 5 वर्षात जॉर्डनबरोबरचा द्विपक्षीय व्यापार 5 अब्ज डॉलर करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं उद्दिष्ट. जॉर्डन दौरा आटोपून प्रधानमंत्री इथियोपियात दाखल. नॅशनल हेराल्ड प्रकरणी CONGRESS नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्याविरुद्ध दाखल केलेल्या आरोपपत्राची दखल घ्यायला दिल्लीतल्या न्यायालयाचा नकार. फुटबॉलपटू मेसीच्या दौऱ्यात झालेल्या गोंधळ प्रकरणी पश्चिम बंगालचे क्रीडा मंत्री अरूप बिश्वास यांचा राजीनामा आणि 19 वर्षाखालच्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेतल्या सामन्यात भारताचा मलेशियावर 315 धावांनी विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.